आज आपल्यासमोर ज्या गोष्टी आहेत त्यांना आपण पुन्हा मागे जाऊन पूर्वीसारखे करू शकत नाही. त्यातला बदल, त्यांचे आजचे रूप हे आपल्याला स्वीकारावेच लागते. हे सत्य आपण जितक्या लवकर स्वीकारू ना, तितके लवकर आपल्याला पुढे जाण्याचे मार्ग सापडतात. नमस्कार, मी Chanchala Bile आज तुम्हाला असेच काही विचार सांगणार आहे. जेव्हा तुम्ही स्वतःची काळजी घ्यायला सुरुवात कराल ना, तेव्हा तुम्हाला छान वाटायला सुरुवात होईल. तुम्ही छान दिसू लागाल व तुम्ही छान गोष्टी स्वतःकडे आकर्षित कराल. लक्षात ठेवा, या सगळ्याची सुरुवात तुम्हाला स्वतःपासून, स्वतःबरोबर व स्वतःसाठी करायची आहे. तुम्ही केलेल्या चुका ह्या तुमचा अनुभव वाढवतात आणि तुम्हाला मिळालेला अनुभव हा तुमच्या चुका कमी करतात. तुम्ही जर तुमच्या चुकांमधून शिकलात ना, तर इतर लोक तुम्हाला मिळणाऱ्या यशामधून नक्कीच धडा घेतील. दुसरे तुमच्याकडे कोणत्या नजरेने बघतात यापेक्षा तुम्ही स्वतःकडे कसे बघता हे जास्त महत्त्वाचे आहे. काही लोकांना तुम्ही कितीही चांगलं सांगण्याचा प्रयत्न करा, ते तुमचं ऐकणारच नाहीत. स्वतःला हवं तेच, हवं तसंच ते करणार. म्हणजेच करणार ते आपल्या मनाचं, पण त्यांच्या दृष्टीने चुकीचे तुम्ही ठरता. बऱ्याचदा एकटं चालणं खूप कठीण वाटतं, पण लक्षात ठेवा, हेच एकटं चालणं आपल्याला खूप मजबूत बनवतं. निसर्गाचा नियम आहे, जे दुसऱ्यांना द्याल तेच तुमच्याकडे हजारो हातांनी फिरून येईल. मग ते काहीही असो, धन असो, आदर असो, द्वेष असो किंवा प्रेम असो. आपल्याबद्दलच्या सगळ्या गोष्टी सगळ्या लोकांना सांगत बसू नका, कारण त्यातील काही लोकांना तुमची काळजीच नसते आणि काही लोक हे मनातून तुमच्या अपयशाचीच अपेक्षा ठेवतात. आपले मित्र फार हुशारीने निवडा. जर तुम्हाला लवकर प्रगती करायची असेल तर आपल्या अवतीभोवती चांगली व प्रगतिशील माणसे पाहिजेत. तुम्हाला सुखी व्हायचं असेल तर दुसऱ्यांकडून अपेक्षा करणं बंद करा. आपल्या आयुष्यात असलेल्या छोट्यातल्या छोट्या गोष्टीची प्रशंसा करा, तिचे आभार माना.
सबस्क्राईब करा. शेवटच्या दोन ओळी फक्त तुमच्यासाठी. प्रत्येकात आहे काहीतरी खास, म्हणूनच जगण्याची आहे आस, म्हणूनच जगण्याची असावी आस. धन्यवाद.